मे महिना संपला, अजूनही अकरावा हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे सरकारने दिली अंतिम तारीख. आता ही तारीख बदलणार नाही. सरकारने केली तारीख फायनल. आता या तारखेला बहिणींच्या खात्यात शंभर टक्के पैसे जमा होणार. त्याबरोबरच खूप उशीर झाल्यामुळे आता सरकारने ठरवलंय एक नाही तर दोन हप्ते मिळणार. लाडक्या बहिणींना मेचा आणि जूनचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय झालाय. सरकारने नवीन वेळापत्रक जाहीर केलंय. तीन याद्या पहिल्यांदाच लाडक्या बहिणींच्या बनवण्यात आल्या. पहिल्या यादीत नाव असणाऱ्या बहिणींना तीन हजार रुपये, दुसऱ्या यादीतल्या महिलांना दीड हजार रुपये, तर तिसऱ्या यादीतल्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. कारण की आता लाडकी बहीण योजनेचं वाटप नवीन चार नियमामुळे होत असल्यामुळे सर्व बहिणींना पैसे मिळणार नाही. काही बहिणींना थेट अपात्र करण्याची आदेश दिलेले आहेत. दोन हजार महिलांनी एक मोठा गैरप्रकार केलेला आहे, सरकारला फसवलं आहे का लक्षात आल्यामुळे सहा लाख बहिणींची आता कसून पडताळणी सुरू आहे. त्यामुळेच आता सर्व बहिणींच्या खात्यात हप्ता येणार नाही. त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर पाहून घ्या चार नियम नेमकं कोणते आहे, कारण की फार थोडे दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. कारण की पैसे वाटप आता कोणत्या तारखेला होणार आहे, कोणत्या महिलांना होणार आहे याचं वेळापत्रक आणि अंतिम तीन याद्या सरकारने बँकेकडे पाठवलेल्या आहेत. त्याबरोबर आता पाच गिफ्ट देखील मिळणार आहे. होय, लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त महिलांना पाच गिफ्ट मिळणार आहे. पहा, एक पहिलं गिफ्ट असणार आहे साडी. सरकारने वटपौर्णिमेनिमित्त साडी देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. एक रेशन एक साडी अशी योजना काढलेली आहे, जी जुनी आहे. त्या अंतर्गत अंत्योदय रेशन कार्ड धारकांना ही साडी रेशन दुकानामध्ये मिळणार आहे. आता ज्या बहिणींचं अंत्योदय रेशन कार्ड आहे त्यांना ही साडी मिळणार आहे. दुसरं गिफ्ट असणार आहे शिलाई मशीन. पहा, ज्या बहिणी गरजू आहेत, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना शिलाई मशीन घेण्यासाठी पंधरा हजार रुपयापर्यंतची मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. ही योजना काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेली आहे, त्या जिल्ह्यांची यादी देखील पुढे सांगणार आहे. त्यानंतरचं तिसरं गिफ्ट आहे पहा दोन हप्ते. सरकार आता अशा विचाराधीन आहे की अकरावा हप्ता मेचा आणि बारावा हप्ता जूनचा हा एकत्र मिळणार आहे. तुम्हाला आठवतंय का, मार्चमध्ये महिला दिनानिमित्त ज्यावेळेस फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नव्हता त्यावेळेस फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते एकत्रित दिले होते. हेच आता गिफ्ट रिपीट होणार आहे जूनमध्ये. त्याची तारीख काय आली, तारीख पुढे जाणून घ्या. तीन हजार रुपये एकत्र मिळणार. चौथं गिफ्ट आहे घरकुलासाठी दोन लाख रुपये. घरकुलासाठी आता बहिणांना दोन लाख रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींचं कच्चं घर आहे किंवा ज्या बहिणींचं घरच नाहीये त्या बहिणींना आता घरकुलासाठी म्हणजे घर बांधण्यासाठी दोन लाख रुपये. पाचवं गिफ्ट आहे गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस रुपये त्या ठिकाणी मिळणार. आता हे पाच गिफ्ट आणि दोन हप्ते कोणत्या तारखेला वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार, कोणत्या चार नियमानुसार वाटप होणार आहे, लक्षपूर्वक आता समजून घ्यायचं आहे. पहा, उशीर झालाय पण सरकारने डबल गिफ्ट देण्याचं स-, बहिणींना त्या ठिकाणी ठरवलेलं आहे, ज्याची माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरवरून सांगितली आहे. वाटपामुळे उशीर होणार नाही, पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत, त्याविषयी देखील आता त्यांनी ट्विट केलेलं आहे. आता कोणत्या तीन याद्या आहेत, तुमचं जर पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये, दुसऱ्या यादीत नाव आलं तर दीड हजार रुपये, तिसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त पाचशे रुपये मिळणार. आणि को-, जर तुमचं कोणत्याच यादीत नाव नाही आलं तर तुम्ही थेट अपात्र होऊन जाणार आहे. आता नेमकं दोन हजार महिलांनी काय, अ, त्या ठिकाणी घोटाळा केलेला आहे, कोणत्या सहा लाख महिन्यांची महिलांची कसून पडताळणी होणार आहे त्याची माहिती पुढे देणारच आहे. चार कोणते नवे नियम लावण्यात आले आहे की त्या नियमानुसार आता पडताळणी होणार आहे आणि त्या नियम पाळणाऱ्या बहिणींनाच पैसे मिळणार आहेत, त्याची माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त दोन मिनिटं लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की तारीख जाहीर झाली आहे. आता ही फायनल तारीख आहे, या तारखेमध्ये अजिबात बदल होणार नाही, ही तारीख बदलणार नाही, कारण की या तारखेला खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता पहा, तुम्हाला माहित असेल की दहा जूनला वटपौर्णिमा आहे. तारखेची माहिती पहिल्यांदा देत आहे. वटपौर्णिमा आहे दहा जूनला. तर ने पहिलं तुम्ही बघितलं असेल पहा की, अ, रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला दोन हप्ते सगळ्यात आधी मिळाले होते. त्यानंतर भाऊबीजेनिमित्त, अ, आचारसंहिता लागल्यामुळे तुम्हाला आधीच म्हणजे, अ, साधारणपणे ऑक्टोबरमध्येच तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते दिले होते, ॲडव्हान्स हप्ते दिले होते. त्यानंतर तशीच गोष्ट घडली अ, या महिला दिनानिमित्त आठ मार्चला, तर त्यावेळेस देखील फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हप्ते एकत्र दिले होते. त्याचबरोबर होळीला पैसे दिले होते. आता त्याच धर्तीवर वटपौर्णिमेनिमित्त महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी हे पैसे जाणार आहेत. हे पैसे वाटपाची प्रक्रिया आता दहा, दहा जूनला नाही तर दहा जूनच्या आधीच पैसे वाटप होणार आहे. त्याची यादी आलेली आहे, सविस्तर वेळापत्रक आलेलं आहे. आता तुम्हाला नेमकं कधी मेसेज येणार, उद्या येणार, परवा येणार का त्यानंतर येणार, ते तुम्ही लगेच पाहून घ्या. पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये मिळणार आहे, दुसऱ्या आले तर दीड हजार रुपये, तिसऱ्या यादीत आलं तर पाचशे रुपये. तर ही यादी कशा पद्धतीने असणार आहे आता लक्षपूर्वक पाहून घ्या, कारण की ती पाच गिफ्टही देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. तर पाच गिफ्टची त्या ठिकाणी नावे तुम्हाला सांगितलं आहे, तीही मिळवण्यासाठी काय करायचं आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. का काल काय एक प्रकार घडला की सरकारी कर्मचारी महिला अशा आढळून आल्या, जवळपास दोन हजार बावीसशे महिला अशा आढळून आल्या की ज्या खूप पैसेवाले आहेत, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहेत, घरामध्ये गडगंज संपत्ती आहे, चारचाकी वाहन आहे, नियमित पगार येत आहे. अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेचे नऊ हप्ते हे त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर घेतलेले आहे असं सरकारच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि निदर्शनास आल्या आल्या सरकारने कडक ॲक्शन घेतली की त्यांनी जवळपास जवळपास तीन कोटी ऐंशी लाख रुपयाचा त्या ठिकाणी पैसे त्यांना दिले गेलेले आहेत. तर सरकारने त्या ठिकाणी ते पैसे मागं घेण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला असावा असंही त्या ठिकाणी सूत्रांकडून समजतंय. ते पैसे त्यांच्याकडून जप्त करून घेतले जाणार की काय याविषयी आता चर्चा सुरू झालेली आहे. पण त्यामुळे झालं काय, त्यामुळे झाला विलंब असंही काही लोकांचं म्हणणं आहे, कारण की सहा लाख अशाही परत त्या ठिकाणी सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी सापडले आहे की त्यावर आता शंका सरकारने घेतलेली आहे. तर या सहा लाख बहिणीची देखील एक विशेष प्रकारे पडताळणी होण्याची शक्यता आता इथे सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजेच काय होणार आहे की प्र-, पडताळणी झाली, पूर्ण मेच्या एंडिंगला साधारणपणे ही न्यूज बाहेर आली आणि त्यानंतर पडताळणी, अ, त्या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे. त्यामुळे नक्कीच या हप्त्याला उशीर याच्यामुळे झाला की काय, अशी महिलांमध्ये चर्चा होती. त्यामुळे आदिती तटकरे जे आहेत, तर त्यांनी त्या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं की ही पडताळणी हा रुटीन भाग आहे, म्हणजे हे काही नवीन नाही आहे, रुटीन पद्धतीने ही पडताळणी सुरू असतात आणि या पडताळणीमध्ये काही काही महिला सापडल्या का आम्ही त्या बाहेर काढत असतो आणि त्यानुसार त्यांच्यावर कारवाई आम्ही करत असतो. त्यामुळे आता तो विषय राहिलेला नाही आहे. पडताळणी एक दुसरा विषय आहे आणि वाटप दुसरा विषय आहे. त्यानंतर जी आर आय आल्यानुसार पैसे त्या ठिकाणी मंजूर झाले, त्याच्यामुळे पैसे येणार आहे, म्हणजे त्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तारीख दिली आहे बघा, तारीख तुम्हाला सांगितली की दहा जूनच्या आधीपर्यंत, दहा जून वटपौर्णिमेच्या आधीपर्यंत तुमच्या खात्यावर पैसे येणार म्हणजे येणार, असं सरकारने त्या ठिकाणी सांगितलं. आता पहा, तो आता चार नवे नियम लावलेले आहेत. आता हे लक्षपूर्वक ऐका, चार नवे नियम आता लावलेले आहेत. या चार नियमानुसारच पैसे वाटप होणार आहे. बँक खात्याचा देखील नियम आता लावण्यात आलेला आहे. पहा, चार असे बँक खाते आहेत की ज्यामध्ये पैसे इथून पुढे अजिबात जमा होणार नाही. पहा, बऱ्याचशा बहिणींनी काय केलं की खाजगी बँकेचे खाते उघडून घेतले, म्हणजे पतसंस्था असतील, जिल्हा काही ग्रामीण बँका असतील किंवा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज असतील, तर अशा ज्या छोट्या छोट्या शाखा आहेत किंवा छोट्या छोट्या पतसंस्था आहेत किंवा नॅशनलाइज बँका नाही, तर त्यांच्यामध्ये काय होतं, एकतर आधार सीडिंगची फॅसिलिटी त्यांच्याकडे नसते, त्यांचा I P C code नसतो, ते दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा I P S C code वापरतात, त्यांच्याकडे पूर्ण सुविधा नसतात. तर अशा प्रकारच्या क-, बँकांमध्ये जर तुमचे खाते असतील तर तुमच्यासाठी मोठी धोक्याची घंटा आहे, तुम्ही सावध होऊन जायचं आहे, कारण की मग तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते. आणि, अ, त्याचबरोबर आता मग याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही एकतर पोस्टात खातं उघडा किंवा स्टेट बँकेत उघडा किंवा चांगल्या नामांकित राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुम्ही खातं उघडणं गरजेचं आहे. बऱ्याचशा बहिणींना प्रॉब्लेम येत होता, त्यांनी खाते उघडले आणि, अ, त्यांचं त्या ठिकाणी खा-, पैसे येणं सुरू झालेलं आहे. आता चार नियम कोणते असणार आहे पहा. पहिला नियम आहे उत्पन्नाची मर्यादा असणार आहे. अडीच लाख रुपयापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असणं गरजेचं आहे. ही एक उत्पन्नाची मर्यादा याच्यामध्ये असणार आहे, पहिला नियम. दुसरा नियम चारचाकी वाहनाचा आहे. ट्रॅक्टर व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणतंही चारचाकी वाहन असलं तरी देखील तुमचं नाव या योजनेमधून बाहेर काढलं जाऊ शकतं. पुढचं आहे सरकारी नोकरी. आत्ताच मोठा एक त्या ठिकाणी फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला की सरकारी नोकरदार असणाऱ्या महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता सरकार अगदी, अ, कडक ॲक्शन मोडवर आलेलं आहे. त्यामुळे सरकारी नोकरदार तुम्ही तर नसावंच, पण तुमच्या घरात जरी कोणी असेल तर तुम्ही स्वतःहून ते तुमचं योजना सरेंडर करा, योजना आम्हाला नकोय, लाभ नकोय, अशा पद्धतीची माहिती द्या. खाजगी नोकरी, कोणी जर खाजगी नोकरी करतंय पण त्याचं उत्पन्न इतकं आहे की त्याला आयकर भरावा लागतोय, तर अशा प्रकारच्या महिलांनी त्या ठिकाणी करायचं, तर असे नियम लावण्यात येणार आहे. आता पहा, जिल्ह्यांची यादी जर बघितलं तर दोन जूनपासून दहा जूनपर्यंत या कालावधीत जून, मे आणि जूनचा हप्ता वाटप होण्याची शक्यता आहे. जसं आठ मार्चला फेब्रुवारी मार्चचे हप्ते एकत्रित जमा झाले होते. आता यामध्ये पूर्वी कसं झालं होतं की मुंबईमध्ये सगळ्यात आधी हप्ता आला होता, यानुसार देखील एक यादी जर आपण एक संभवित यादी आपण सांगतोय की ज्यामध्ये मुंबई, त्यानंतर पुणे, नाशिक जिल्हा, नागपूर जिल्हा, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाटप होण्याची शक्यता आहे. तर अशाच पद्धतीनं वाटप होणार आहे. तर तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, तर तुम्ही काय करा, तुमचं आधार लिंकिंग प्रॉपरली चेक करा.
तुमच्या बँक खात्याची माहिती, तुमच्या योजनेच्या नियमांचं पालन नेमकं करता का, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकर आहे का, चारचाकी वाहन आहे का, खाजगी कामाला कोणी जातो का, आयकर भरतो का, आपल्याकडे रेशन कार्ड कोणतं आहे, त्या रेशन कार्डानुसार मग आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडेल का, तर याही गोष्टींची काळजी घेतली तर नक्कीच तुमच्या खात्यामध्ये मेचे आणि जूनचे हप्ते त्या ठिकाणी जमा होतील आणि सोबत तुम्हाला पाच गिफ्ट देखील मिळतील. जसं पूर्वी रक्षाबंधन, भाऊबीज, महिला दिन, होळीच्या निमित्ताने जसं जसं वाटप झालं होतं तर त्याचप्रमाणे तुम्हाला न चुकता जर वाटप व्हायचं असेल तर सगळ्या नियमांचं पालन करा, बँक खात्याच्या व्यवस्थित नियमांचं हे करा. काही शंका असल्यास खाली कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याच्याविषयी माहिती देऊ शकतो. काही शंका असेल त्याचं निरसन आम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ शकतो. त्यामुळे कमेंटमध्ये प्रश त्या ठिकाणी तुम्ही सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.